कितीही नाही म्हटलं तरी समाजात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीसोबत राजकारणाचा थेट संबंध असतो. तसंच समीकरण बीडमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे आतापर्यंत walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेणारे सुरेश धस अचानकच धनंजय मुंडे यांची भेट घेऊन चार साडेचार तास चर्चा करतात. त्यामुळे साहजिकच आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. म्हणजे हे प्रकरण लावून धरणाऱ्या अंजली दमानिया असतील, मनोज जरांगे पाटील असतील, यांची नाराजी सुद्धा व्यक्त झाली आहे. त्यामुळे सुरेश धस यांना तर आता जास्तच फटका बसलाय. म्हणजे अगोदर परभणीच्या बाबतीत त्यांनी घेतलेली भूमिका आणि आता santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay munde यांची घेतलेली भेट, यांच्या या भूमिकेमुळे दोन्ही गोष्टींमुळे ते आता अडचणीत सापडलेत. पण ते अडचणीत सापडल्यामुळे असे अनेक काही नेते आहेत ज्यांचा यात सरळ फायदा होताना दिसतोय. विशेष म्हणजे त्यातले तीन नेते असे आहेत ज्यांना फायदा मिळणारच आहेत, पण त्याचा परिणामही महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळू शकतो. आता ते चार चेहरे कोण आहेत, त्यांचा कसा फायदा होणार आणि त्या फायद्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा होऊ शकतो, या सगळ्याबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. जसं आपण आधी बोललो की याचा फायदा अनेकांना होऊ शकतो, पण यातले जे काही मुख्य तीन नेते आहेत त्यापैकी पहिलं नाव आहे मनोज जरांगे पाटील. लोकसभेच्या निवडणुकीत पाटलांचा डाव चालला. मराठा फॅक्टरनं महाराष्ट्रातली सगळी निवडणूक फिरवली. अर्थात विधानसभेला ते गणित पाहायला मिळालं नाही. नंतरच्या काळातही मनोज जरांगे पाटील यांची ताकद कमी कमी होताना दिसली. म्हणजे आता जेव्हा ते उपोषणाला बसले होते तेव्हा जो प्रतिसाद अगोदर त्यांना मिळायचा तो प्रतिसाद आता मिळालेला दिसत नाही. santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर हे प्रकरण मनोज जरांगे यांनी सुद्धा लावून धरलं असलं तरीही या सगळ्या प्रकरणात हिरो ठरले ते सुरेश धसच. म्हणजे कधी कधी असंही बोललं जातं की मनोज जरांगे पाटील यांना अडवण्यासाठी सुरेश धसांना तिथे ताकद पुरवली गेली. म्हणजेच काय, तर सुरेश धसांमुळे जे मार्केट पाटलांना मिळणार होतं ते त्यांना मिळालं नाही. विधानसभा निवडणुकीत पाटलांची जी काही मतं समाजाला पटली नसली तरी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या अनुषंगानं भूमिका बदललेली नाहीये असं अनेक जण म्हणतायत. पण ज्यांच्यामुळे santosh deshmukh यांची हत्या झाली त्यांनाच भेटायला जायचं याबद्दल पाटलांनी नाराजी व्यक्त केली आहे. अर्थात तीच भावना मराठा समाजाची आहे असं पाहायला मिळते. त्यामुळे जे वलय सुरेश धसांकडे वळलं होतं ते वलय पुन्हा एकदा पाटलांकडे वळताना दिसते. म्हणजे त्यांना सरळ सरळ याचा फायदा होऊ शकतो. यातलं दुसरं नाव म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांचा कॉन्फिडन्स वाढल्यामुळे त्यांनी आता आपला गिअर बदललाय असं बोललं जातं. आणि याच संदर्भात आपण काल एक व्हिडिओ केला होता, तोही आपण पाहू शकता. पण आता एकनाथ शिंदे यांच्या फायद्याबद्दल विचार केला तर आपल्याला काही मुद्दे सापडतात. म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हाच मराठा समाजाचं आंदोलन सुरू झालं आणि हे आंदोलन त्यांनी अत्यंत संवेदनशीलपणे हाताळलं. या दरम्यान ते मराठा मास लीडर म्हणूनही पुढे आले. एकंदरीतच त्यांचं कौतुक झालं. पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर जे क्रेडिट एकनाथ शिंदेंना मिळणार होतं ते क्रेडिट देवेंद्र फडणवीस आपल्याकडे घेत आहेत अशी चर्चा ऐकायला मिळते. विशेष म्हणजे मराठा समाजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी पाटलांना बाजूला करणं आवश्यक आहे. त्यामुळेच मराठा समाजाचे नवीन हिरो सुरेश धसांच्या रूपाने पेरला गेला. भारतीय जनता पक्ष मराठा समाजाचा संवेदनशीलपणे विचार करतोय ही गोष्ट सुरेश धस वेळोवेळी मांडत राहिले.
असं बोलल्या जाते. आता त्यांच्यामुळेच मराठा समाज भाजपाच्या बाजूने झुकायला लागलाय आणि मनोज जरांगे पाटीलही बाजूने पडत चालले आहेत अशाही चर्चा कानावर येत असतात. पण आता हिरो झालेल्या सुरेश धस यांच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्यामुळे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मार्केटमध्ये येणार असल्याचं बोलल्या जातंय. आता मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यात काही गोष्टींवर मतभेद असतीलही, पण या दोघांचं समीकरण राज्यानं पाहिलेलं आहे आणि त्यांचं कौतुकही केलं आहे. त्यामुळे याचा सरळ सरळ फायदा एकनाथ शिंदेंना होऊ शकतो. म्हणजेच फडणवीस बाजूला पडून शिंदे यांचं मराठा मास लीडर म्हणून पुन्हा कमबॅक होईल अशी चर्चा आहे. या नेत्यांमधलं तिसरं नाव म्हणजे शरद पवार. मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सगळं वातावरण फिरवलं होतं, त्याचा फायदा शरद पवारांनाही झाला होता. अनेकदा असेही आरोप झालेत की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं शरद पवारच आहेत. पण आता सध्याचा विचार केला तर बीडचं राजकारण वेगळ्या बाजूने जातंय, तिथं रोज काही ना काही घडतंय. या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे सुरेश धस आणि अजितदादा पवार गटाचे धनंजय मुंडे या दोघांच्या सोबतीचं राजकारण फिरतंय. या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे सुरेश धस आणि अजितदादा पवार गटाचे धनंजय मुंडे या दोघांच्या भोवतीच राजकारण फिरतंय. शरद पवार यांचे आमदार संदीप क्षीरसागर हे सुरुवातीला दिसले, पण नंतर या सगळ्या प्रकरणात ते कुठेतरी गायब झाले अशी चर्चा ऐकायला येते. आता इथल्या स्थानिक राजकारणात पुन्हा एकदा कमबॅक करायचं असेल तर मराठवाड्यातला म्हणा किंवा बीडच्या आसपासच्या परिसरात जे वातावरण लोकसभेला तयार झालं होतं तेच वातावरण पुन्हा एकदा तयार होणं त्यांच्यासाठी आवश्यक आहे. आणि ते वातावरण तयार करण्याच्या अनुषंगाने सगळ्यात मोठी मदत जर कुणी करू शकत असेल तर ते मनोज जरांगे पाटील आहेत. आता त्यांची महायुतीबद्दलची भूमिका किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची भूमिका काय आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मार्केटमध्ये आले तर ते महायुतीला धारेवर धरतील, विशेष करून फडणवीसांना धारेवर धरतील. आता फडणवीस यांना धारेवर धरणं म्हणजे एकनाथ शिंदे आणि शरद पवार या दोघांसाठीही ती गोष्ट चांगलीच आहे. म्हणजेच अप्रत्यक्षरित्या शिंदेसाठी चांगली गोष्ट आहे आणि प्रत्यक्षरित्या शरद पवारांसाठी चांगली गोष्ट आहे. त्याच्याच सोबत स्थानिक राजकारणातलं त्यांच्या पक्षाचं वजनही वाढेल, त्यामुळे शरद पवारांना देखील त्याचा फायदा होऊ शकतो. आता वरील मुद्द्यांच्या आधारावर तरी या तीन नेत्यांना अशा पद्धतीने फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. परभणी संदर्भात केलेलं वक्तव्य असेल किंवा मग धनंजय मुंडे यांची घेतलेली भेट असेल, त्यामुळे सुरेश धसांना जो फटका बसलाय त्यामुळे तुमच्या मतानुसार इतर कोणत्या नेत्यांनाही याचा फायदा होऊ शकतो तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.